च्या रिव्ह्यूमध्ये आपल्याला छान असे अपडेट जाणून घ्यायचे आहेत. पण त्याआधी तुम्ही आत्तापर्यंत आपलं चॅनल म्हणजेच की इथे Mira's Voice हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. अशा छान छान आणि डेली मालिकांचे रिव्ह्यू तुम्हाला आपल्या चॅनलवरती सतत पाहायला ऐकायला मिळणार आहेत. प्रेक्षकांनो, खूपच सुंदर असा इथे एपिसोड झालेला आहे आणि तो एपिसोड म्हणजेच की आता इथे जो काही आपला हा आहे, जी काही सावली आहे, सावली त्या इथे कार्यक्रमासाठी जाऊन पोहोचलेली असते आणि सावली कार्यक्रमासाठी जाऊन पोहोचल्याच्या नंतर आता इथे जी काही सावली आहे, सावली इथे एका गोष्टीचा विचार करत असते आणि ते म्हणजेच की काही जरी झालं तरीसुद्धा इथे आता त्या सावलीला किंवा सावलीसमोर खूपच मोठा इथे आता एक खूप मोठं संकट आलेलं असतं. कारण आता इथे प्रेक्षकांनो जो काही सारंग आहे, सारंगसुद्धा आता इथे सावलीला शोधत शोधतच तिथपर्यंत येऊन पोहोचलेला असतो आणि जेव्हा सारंग तिथपर्यंत येऊन पोहोचल्याच्या नंतर मात्र जी काही सावली आहे, सावली एका गोष्टीचा विचार करत असते. म्हणजेच आता खूपच सुंदर ती गाणं गात असते आणि पुढे तारा उभी असते. पुढे तारा उभी असल्या कारणाने इथे आता कोणालाच माहिती अस माहिती नसतं की इथे आता जी काही आपली जी काही आपली इथे सावली आहे ती मात्र इथे आता गात आहे. सगळ्यांना असं इथे वाटत असतं की फक्त आणि फक्त इथे जी काही तारा आहे तीच इथे गाणं गात आहे. ह्याच गोष्टी इथे त्या सर्वांना वाटत असतात आणि ह्याच गोष्टी त्या सर्वांना इथे वाटत असल्या कारणाने आता प्रेक्षकांना खूपच मोठा गोंधळसुद्धा इथे होताना आपल्याला दिसत आहे. कारण ज्या पद्धतीने इथे आता हे सर्व काही झालेलं असतं आणि ज्या पद्धतीने इथे जी काही सावली आपली गात असते आणि सावली गात असताना इकडे मात्र जी काही तारा आहे ती फक्त आणि फक्त इथे हावभाव करण्याचं काम इथे ती करत असते. फक्त आणि फक्त इथे हावभाव करण्याचं काम इथे ती करत असताना मात्र आता जी काही आपली इथे सावली आहे, सावली एका गोष्टीचा इथे विचार करत असते. काही जरी झालं तरीसुद्धा तिने जो काही आवाज इथे गहाण ठेवलेला असतो माईंकडे, त्या आवाजाला इथे तिला तडा जाऊ जाऊ द्यायचा नसतो. पण आता जो काही सारंग आहे तो तिथे येऊन पोहोचलेला असतो आणि तारा जी आहे ती इकडे प्रपोज करण्याच्या भानगडीमध्ये पडलेली असते आणि तेव्हा आता इथे प्रपोज करण्याच्या भानगडीमध्ये इथे ती पडल्याच्या नंतर मात्र प्रेक्षकांना खूपच काही इथे गोंधळ होताना सुद्धा आपल्याला इथे पाहायला दिसत आहे.
आणि आता आता इथे प्रेक्षकांनो सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की ही एक असते ती म्हणजे आता काही जरी झालं तरीसुद्धा इथे आता जी काही आपली इथे सावली आहे, सावली ह्या सर्व काही ज्या गोष्टी आहे त्या मात्र इथे लपून करण्याचं काम करत असते. आणि ह्या सर्व गोष्टी इथे ती लपून करण्याचं काम करत असताना मात्र आता इथे प्रेक्षकांनो इथे काही जरी झालं तरीसुद्धा आता इथे जी काही आपली ही आहे जी काही आपली आता इथे सावली आहे, सावली मात्र सारंगपासून हे सर्व लपून ठेवण्याचं काम करत असते. पण आता मात्र हा सर्व काही जो प्लॅन आहे तो सर्व प्लॅन इथे त्यांचाच असतो. त्यांना हा इथे प्लॅन करायचा असतो आणि हा प्लॅन मात्र कशा पद्धतीने करायचा असतो हे सुद्धा प्रेक्षकांनो आपल्याला इथे दिसत आहे. जो काही सारंग आहे, सारंगला मात्र इथे अंधाराची खूपच जास्त भीती वाटत असते. अंधाराची त्याला एवढी भीती वाटत असताना आता इथे तो एकाच गोष्टीचा इथे सतत सातत्याने विचार करत असतो आणि ते म्हणजेच की त्याच्या मनामध्ये असं अंधाराची भीती असल्या कारणाने माई मात्र त्याच गोष्टीचा इथे फायदा घेत असतात. इकडे मात्र जी काही तारा आहे, तारा मात्र आता इथे जो काही इथे आपल्या सारंगचा भाऊ आहे, सारंगच्या भावाला ती आता इथे प्रपोज करणार असते आणि ताराने आता इथे त्याला प्रपोज जे काही इथे डील दिलेलं असतं किंवा जी काही तारा आहे, तारा मात्र इथे आता त्याला प्रपोज करणार असते. हे सर्व काही फसवा फसवीचा हा जो काही खेळ असतो त्यामध्ये मात्र जी काही आपली सावली आहे, सावलीला ह्या कुठल्याच गोष्टी इथे माहिती नसतात. त्याचबरोबर जो काही सोहम आहे, सोहमला इथे तारा आवडत असते आणि सोहमला तारा आवडत असल्या कारणाने तो फक्त त्याच गोष्टीचा इथे विचार करत असतो. त्याला असं वाटत असतं की आता काही जरी झालं तरीसुद्धा आपण इथे माझं आयुष्य हे तारासोबतच घालवायचं आहे. जेव्हा इथे जी काही सावली आहे ती एवढा सुंदर इथे परफॉर्मन्स करते आणि एवढा सुंदर परफॉर्मन्स केल्याच्या नंतर मात्र आता जो काही आपला इथे सोहम आहे, सोहम खूपच जास्त खुश झालेला असतो. सोहमला एवढं आनंदामध्ये पाहिल्याच्या नंतर किंवा तो एवढा खुश झाल्याच्या नंतर आता जी काही आपली इथे तारा आहे ती खुश झालेली असते, कारण तिचा जो काही प्लॅन आहे तो इथे यशस्वी झालेला असतो. काहीही करून तिला आता इथे तिलोत्तमाची सून व्हायचं असतं. तिलोत्तमाच्या घरामध्ये तिला एंट्री करायची असते आणि त्यासाठी इथे आता तिनं जो काही सोहम आहे सोहमला इथे निवडलेलं असतं आणि तिलोत्तमाच्या घरामध्ये एंट्री करायची असल्याकारणाने इथे आता ती ह्या सर्व काही ज्या गोष्टी आहेत त्या ह्याच पद्धतीने इथे आता प्रेक्षकांनो करताना सुद्धा इथे दिसत आहे. आणि ह्या सर्व गोष्टी ह्या पद्धतीने इथे होत असताना आता सर्वात महत्त्वाची एक गोष्ट असते प्रेक्षकांनो, आणि ती म्हणजेच की काही जरी झालं तरीसुद्धा आता इथे जी काही तारा आहे तारा मात्र ह्या सर्व गोष्टी ह्याच पद्धतीने करताना सुद्धा आपल्याला इथे दिसत आहे. आता मात्र इकडे दुसऱ्या बाजूला जो काही सारंग आहे सारंगसुद्धा इथे त्या ठिकाणी येऊन पोहोचलेला असतो आणि सारंग सुद्धा त्या ठिकाणी येऊन पोहोचल्याच्या नंतर आता इथे तो एकाच गोष्टीचा इथे विचार करत असतो आणि काहीही करून इथे त्याला जी काही अस्मी आहे म्हणजेच की इथे ती अस्मी ज्याचं कधी काळी सारंगचं कधी काळी तिच्यावरती प्रेम होतं आणि ती अस्मी इथे त्याला पाहायची असते किंवा त्याला असं वाटत असतं की तीच अस्मी इथे आहे म्हणूनच तो तिथे सैरभैर झालेला असतो. पण आता प्रेक्षकांनो इथे ती अस्मी जी आहे ती इथे नसते आणि ती इथे नसल्या कारणाने आता जेव्हा इकडे सावली सारंगला येताना पाहत असते आणि सावलीने सारंगला येताना पाहिल्याच्या नंतर तिला मात्र खूपच मोठा धक्का बसतो की इथे आता सारंगसुद्धा आलेला आहे आणि सारंग इथे या पद्धतीने आल्याच्या नंतर तिला मात्र काय करावं काय नाही ह्याच इथे गोष्टी समजत नसतात. ती कसं बसं आता इथे त्याला आवाज देते आणि आवाज दिल्याच्या नंतर इथे त्या हॉलमध्ये पूर्णतः अंधार झालेला असतो आणि हाच अंधार झाल्याच्या नंतर सारंगला अंधाराची खूप भीती वाटत असते आणि तेव्हा इथे तो जोराजोरात आई आई करून ओरडण्याचं काम करत असतो. इकडे मात्र माई आणि त्याचबरोबर जयंत जे आहे ते इथे बोलत असतात की काही जरी झालं तरीसुद्धा इथे आता जी काही आपली जो काही सारंग आहे त्याला मात्र इथे काही एक होता कामा नये आणि त्याला कुठल्याही प्रकारची कुठल्याही प्रकारचा इथे त्रास होता कामा नये ह्या सर्व गोष्टींचा इथे आता ते विचार करत असतात आणि ह्या सर्व गोष्टींचा इथे त्यांनी विचार केल्याच्या नंतरच इथे जो काही सारंग आहे तो तिथे चक्कर येऊन पडतो आणि चक्कर पडल्याच्या नंतर सावली जी आहे ती धावतच जाते. सावली धावतच गेल्याच्या नंतर सारंगला उठवण्याचा प्रयत्न करत असते, सावरण्याचा प्रयत्न करत असते आणि सावलीने जो काही सारंग आहे सारंगला इथे सावरल्याच्या नंतर मात्र आता प्रेक्षकांनो ती बोलत असते, सारंग सर तुम्ही कधीच इथे बरे होणार नाही आहात का, किंवा तुमच्या मनामध्ये इथे तुम्ही मला कधीच तुमच्या मनामध्ये स्थान देणार नाही आहेत का? आणि तेव्हा सारंग एकच गोष्ट इथे बोलत असतो आणि ती म्हणजेच की इथे तो बोलत असतो की अस्मी अस्मी ह्या गोष्टी इथे तो बोलत असतो. आणि त्याने ह्या सर्व गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र आता जो काही जी काही इथे सावली आहे तिच्या मनामध्ये विचार येत असतो की आता काही जरी झालं तरीसुद्धा आपल्याला इथे ह्या सर्व गोष्टी इथे या पद्धतीने करायच्या आहेत. तर आता प्रेक्षकांनो इथे आजच्या भागामध्ये एवढंच आणि उद्याचा भाग खूपच सुंदर इथे आता होणार आहे, कारण उद्याच्या भागामध्ये आपल्याला असं इथे पाहायला मिळणार आहे की कशा पद्धतीने इथे आता हे सर्व काही गोष्टी इथे होत असतात. तर आता जी काही सावली आहे, सावली मात्र इथे सारंगच्या मनामध्ये कशा प्रकारे त्याचं अव्वल स्थान मिळवेल हे सुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर पुन्हा भेटूया तशाच एका नवीन आणि त्याचसोबत इंटरेस्टिंग अशा एपिसोडसोबत, अपडेटसोबत. तोपर्यंत पाहत राहा सावळीची जणू ही सावली ह्या मालिकेचे असे छान छान भाग. भेटूयात पुढील भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.